नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण मुंबई पोलीस भरतीसाठी तसेच पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरणाच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा भाग 31 पाहणार आहोत. तर मित्रांनो, या भागामध्ये आपण एकूण 50 प्रश्न पाहणार आहोत. तसेच इतर 30 भाग आहेत त्यांच्यामध्ये देखील प्रत्येकी 50 प्रश्नांचा सराव आपण केलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि मुंबईच्या लेखीचा पेपर देणार आहात तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही पुढील पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला सराव करायचा आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ पाहून सराव करा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यासोबतच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिलाच प्रश्न आहे, अक्षयकडून प्रेरणा घेऊन शुभमने अभ्यास सुरू केला, या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. आता या ठिकाणी पहा, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय असतं? नामाला जोडून येणारा आणि नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवणारा अविकारी शब्द म्हणजे काय? शब्दयोगी अव्यय. आणि या ठिकाणी अक्षय या नामाला कडून हे शब्दयोगी अव्यय जोडून आलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय 4 कडून. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, पुढीलपैकी कोणते मृदू व्यंजन नाही? आता मित्रांनो, आपण जर व्यंजनांचे 5-5 चे गट केले तर गट कसे होत आहेत? क चा गट क ख ग घ आणि न. ठीक आहे, हा काय क चा गट. मग यामध्ये काय होतंय, जे पहिले दोन अक्षर आहेत क आणि ख ही कठोर, तिसरा आणि चौथा अक्षर मृदू आणि पाचवा अक्षर अनुनासिक. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पहा, क च्या गटातील मृदू अक्षर कोणती? ग आणि घ. ठीक आहे, त्यासोबतच त च्या गटातील द मृदू, ध मृदू, च च्या गटातील ज मृदू, परंतु प च्या गटातील प आणि फ पहिला आणि दुसरा अक्षर काय असणार आहे? कठोर असणार आहे. म्हणजे या ठिकाणी फ हे काय कठोर आहे, मृदू नाही. ठीक आहे, पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, प च्या गटातील मृदू व्यंजन कोणती आहेत? ब आणि भ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, रान हा शब्द टिंबटिंब शब्द आहे. आता मित्रांनो, आपण पाहिलं होतं मराठीमधून शब्द कोणत्या भाषेतून आला आहे त्यावरून काही प्रकार पडतात. जसं की जर संस्कृतमधून आहे शब्द मराठीत आला तर त्याला काय म्हणतो आपण? तत्सम शब्द. आणि जर त्यामध्ये बदल होऊन आला तर तद्भव शब्द. या ठिकाणी काय होतंय, रान हा शब्द संस्कृतमधील शब्दापासून बदल होऊन तयार होतोय, म्हणून रान काय तद्भव आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, कवितेचे चरण म्हणताना आपण मध्ये काही अक्षरानंतर थांबतो, या थांबण्याच्या जागेला काय म्हणतात? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, कवितेचं चरण म्हणताना आपण एखाद्या ठिकाणी थांबतो त्या ठिकाणाला काय म्हणायचं? यती म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 यती. तर मित्रांनो, मात्रा म्हणजे काय? एखादं अक्षर किंवा एखादा शब्द उच्चारण्यासाठी जो वेळ लागतो त्या वेळेला काय म्हणायचं? मात्रा म्हणायचं. ठीक आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, एकदा सांगितलेलं तुला समजत नाही का, हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? आता मित्रांनो या ठिकाणी प्रश्न विचारला गेलेला आहे की एकदा जर एखादी गोष्ट सांगितली तर ती तुला समजते की नाही असा प्रश्न आहे. म्हणजे या ठिकाणी हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? प्रश्नार्थी आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. जर फक्त काळाचा बोध होत असेल तर त्याला काय म्हणायचं? स्वार्थी वाक्य. जर एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे, म्हणजे ही गोष्ट झाली तर ती गोष्ट होईल अशा प्रकारची रचना असते तेव्हा संकेतार्थी वाक्य. आणि जर त्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय आला असेल आणि भावना व्यक्त केली गेली असेल तर उद्गारार्थी वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, बोलाचीच कडी या अलंकारिक शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? मित्रांनो बोलाचीच कडी म्हणजे काय? तर फक्त बोलणं किंवा वाचाळपणा म्हणजे काय? केवळ शाब्दिक वचने. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1. प्रश्न क्रमांक 7, चिमण्यांची ही जात आता दुर्जन होत चालली आहे, हे वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी कोणता शब्द बदलणे गरजेचे आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी दुर्जन नाही दुर्मिळ असायला पाहिजे होतं. ठीक आहे, म्हणजे शब्द कोणता बदलला पाहिजे? पर्याय 4 दुर्जन हा शब्द बदलला पाहिजे, या जागी दुर्मिळ हा शब्द वापरला पाहिजे होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणते सर्वनाम द्वितीय पुरुषवाचक आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, सर्वनामाचे प्रकार आहेत, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. मग हे कसे ओळखायचे? समजा दोन व्यक्ती एकमेकांशी बोलतायत आणि बोलणारी व्यक्ती स्वतःबद्दल बोलत असेल तर त्या ठिकाणी प्रथम पुरुषवाचक, बोलणारी व्यक्ती जर समोरच्याला उद्देशून काही बोलत असेल तर त्याला द्वितीय पुरुषवाचक, आणि बोलणारी व्यक्ती समोरच्या व्यक्तीला तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असेल तर तिसऱ्या व्यक्तीसाठी जे नाम वापरलं जाईल त्याला काय म्हणायचं? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा द्वितीय कोणता असणार आहे? तू, तुम्ही. ठीक आहे, हे काय असणार आहे? द्वितीय पुरुषवाचक, म्हणजेच पर्याय 2 तुम्ही हे द्वितीय पुरुषवाचक आहे. ती तृतीय पुरुषवाचक किंवा दर्शक, मी प्रथम पुरुषवाचक, आम्ही प्रथम पुरुषवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, सडलेला कांदा फेकून दे विशेषण प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, सडलेला कांदा फेकून दे यामध्ये कांदा हे नाम आहे आणि नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय? विशेषण. म्हणजेच सडलेला हे काय विशेषण आहे. मग या ठिकाणी सडलेला विशेषण हे सड या धातूला प्रत्यय लागून तयार झालेलं आहे, म्हणजे काय? धातूला प्रत्यय लागून तयार झालेला आहे म्हणून याला काय म्हणायचं? धातू साधित. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 धातू साधित. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, कोणता शब्द इतर शब्दांचा समानार्थी शब्द नाही? आता या ठिकाणी पहा, जल, पय आणि नीर म्हणजे पाणी, आणि पाणी म्हणजे काय? हस्त. ठीक आहे, या ठिकाणी दुसरी वेलांटी असती तर याचा अर्थ पाणी झाला असता, परंतु या पाणीचा अर्थ काय होतोय? हात होतोय. हस्त, कर हे काय या पाणीचे समानार्थी शब्द आहेत. तर पाणी आणि हे पाणी वेगळं वेगळं आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 पाणी हा शब्द गटात बसत नाही किंवा इतर शब्दांचा समानार्थी नाहीये. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 11, बाजारहाट हा शब्द टिंबटिंब प्रकारचा आहे. आता या ठिकाणी पहा, आपण अभ्यस्त शब्दांचे काही प्रकार पाहिले होते, अंशाभ्यस्त, पूर्णाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. सुरुवातीला पूर्णाभ्यस्त पाहूया. जर एकच शब्द पुन्हा पुन्हा रिपीट होऊन जर नवीन शब्द तयार झाला, जसं की तुरु तुरु, तर या ठिकाणी तुरु तुरु काय असणार आहे, तुरु दोन वेळा आलं म्हणजे या ठिकाणी पूर्णाभ्यस्त. परंतु या तुरुमधील जर त बदललं किंवा तूचं मू केलं, तुरु मुरू केलं, तर या ठिकाणी एक अक्षर बदललं म्हणजे काय झालं, अंशाभ्यस्त झालं. ठीक आहे. आणि त्याचबरोबर अनुकरणवाचक कधी, जर शब्द पुन्हा पुन्हा येऊन तयार होणारा नवीन शब्द हा ध्वनिदर्शक असेल तर त्या ठिकाणी अनुकरणवाचक. मग या ठिकाणी बाजार आणि हाट हे दोन्ही समान अर्थाचे शब्द एकत्र आले, परंतु यातील अक्षरं सारखी आहेत का, नाही आहेत, म्हणजे हे काय अंशाभ्यस्त आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या वाक्यात हार हा शब्द स्त्रीलिंगी आहे? आता या ठिकाणी पहा, मोत्यांचा हार रस्त्यावर सापडला, सापडला म्हणलं की पुल्लिंगी. गळ्यात हार घालून काकू कार्यक्रमात गेल्या, तो हार म्हणजे हा देखील काय पुल्लिंगी. आणि शेवटच्या क्षणापर्यंत अक्षयने हार पत्करली नाही, या ठिकाणी हार पत्करली म्हणजे काय स्त्रीलिंगी झालेला आहे. तो हार, तो हार आणि ही ती हार असते, म्हणजे या ठिकाणी ती असेल तर स्त्रीलिंगी, म्हणजे पर्याय 3 तिसऱ्या वाक्यामध्ये हार हा शब्द स्त्रीलिंगी आहे, इतर दोन वाक्यामध्ये पुल्लिंगी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, सखारामचा बैल मेला या वाक्यातील कर्ता कोणता? आता या ठिकाणी पहा, सखाराम बैल मेला, ठीक आहे, 3 शब्द आले. मग आपण काय म्हणतोय, वाक्यातील क्रिया जो करतो तो कोण असतो, कर्ता असतो. मग या ठिकाणी कोण मेलेला आहे तर बैल मेलेला आहे, म्हणजे बैल हा काय कर्ता आहे, म्हणजे पर्याय 3 बैल हा कर्ता आहे. तर मित्रांनो सखारामचा या ठिकाणी सखाराम हा बैलाचा मालक आहे, म्हणजेच सखाराम हे काय झालं तर नामसाधित विशेषण झालं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी बैल काय कर्ता आणि सखारामचं काय विशेषण, कोणत्या प्रकारचं? नामसाधित. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, खाली दिलेली म्हण पूर्ण करा. मित्रांनो, खाली दिलेली म्हण पूर्ण करायची, झाकली मूठ 1.25 लाखाची, पर्याय 2 म्हणजे काय? एखादी गुप्त गोष्ट दडवणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, गती या शब्दाला मान हा प्रत्यय जोडल्यास तयार होणारा शब्द कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, गती या शब्दाला जेव्हा मान जोडला जातं तेव्हा काय होतं? गतीचं सामान्य रूप होणार आहे. कसं होईल? तला पहिली वेलांटी येईल, म्हणजे तसं म्हणजे त्याचं रूप कसं होणार आहे? गतिमान, पर्याय 4 प्रमाणे. ठीक आहे. जेव्हा त्याला पुढे प्रत्यय जोडला जाणार आहे तेव्हा गतीचं सामान्य रूप काय होतं? गती, परंतु तीला पहिली वेलांटी असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, खायला काळ आणि भुईला भार या म्हणीचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय निवडा. आता मित्रांनो, खायला काळ आणि भुईला भार म्हणजे काय? एखादा व्यक्ती खूप खातोय परंतु त्याचा काहीही उपयोग नसतोय, म्हणजे काय? निरुपयोगी वस्तू किंवा निरुपयोगी माणूस. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य अलंकारिक शब्द निवडा. धड इकडे ना तिकडे. आता मित्रांनो, धड इकडे ना तिकडे असणारा व्यक्ती म्हणजे काय? अधांतरी लटकणारा व्यक्ती, त्याला काय म्हणायचं? त्रिशंकू. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, इकडे ना तिकडे असणारा त्रिशंकू, लक्षात ठेवा. त्रिशंकू म्हणजे काय? अधांतरी लटकणारा. प्रश्न क्रमांक 18, मूषक या शब्दाचा अर्थ काय आहे? हे पर्यायातून निवडा. मित्रांनो, मूषक म्हणजे काय? उंदीर, म्हणजेच पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, धाबे दणाणणे या वाक्प्रचाराचा अर्थ दर्शवणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी धाबे दणाणणे म्हणजे काय? खूप भीती वाटणे, ठीक आहे, किंवा अतिशय घाबरणे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, पुढील शब्दातून गुणवाचक विशेषण ओळखा. आता मित्रांनो, गुणवाचक विशेषण म्हणजे काय असतं? जर एखाद्या वस्तूतील किंवा व्यक्तीतील महत्त्वाचा गुण दाखवणारं विशेषण आलं असेल तर त्याला काय म्हणायचं? गुणवाचक विशेषण. म्हणजे या ठिकाणी पहा, द्विगुणित काय होतंय? एखादी वस्तू किती प्रमाणात हे दाखवतंय म्हणजे काय? आवृत्ती दाखवतंय, म्हणजे हे काय? आवृत्तीवाचक आहे. ठीक आहे. पाचवा क्रमवाचक आहे. चांदणे हे काय मित्रांनो? हे तर एक नाम आहे, परंतु लबाड काय? लबाड काय व्यक्तीच्या अंगातील गुण आहे, म्हणजे पर्याय 3 लबाड हे गुणवाचक विशेषण आहे. द्विगुणित काय? आवृत्तीवाचक आणि पाचवा क्रमवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, कठीण प्रतिज्ञा कोणत्या शब्दाने ओळखली जाते? आता या ठिकाणी पहा, कठीण प्रतिज्ञा म्हणजे काय? भीष्म प्रतिज्ञा. ठीक आहे, जी पाळणं अतिशय कठीण असतं अशी प्रतिज्ञा, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, तारीख या शब्दाचे अनेकवचन काय होईल? आता या ठिकाणी पहा, अकारांत स्त्रीलिंगी नामाचं अनेकवचन काय होतं? आकारांत होतं, म्हणजे काय होईल? तारीखचं तारखा होईल. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23, प्रवाशांची टिंबटिंब. मित्रांनो, प्रवाशांची काय असते? झुंबड असते. ठीक आहे, पर्याय 1 आपलं उत्तर आहे.
चोरांची टोळी असते.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान या विषयाचे सराव प्रश्न क्विज मार्फत सोडवायचे आहेत आणि सराव करायचा आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण यासारख्या विषयांचे 50 ते 100 सराव प्रश्न अभ्यासासाठी दिले जातात. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून करायचा आहे, त्यासाठी प्रश्नोत्तरे सोडवायचे आहेत, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
प्रश्न क्रमांक 24, रात्री फिरणारा. मित्रांनो, रात्री फिरणारा म्हणजे काय? रात्र म्हणजे निशा आणि चर म्हणजे फिरणारा, म्हणजे काय? निशाचर. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. रक्तपिपासू म्हणजे रक्त पिणारा, नभचर म्हणजे नभामध्ये चालणारा आणि रातकिडा म्हणजे रात्रीचा किडा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, जगाचा नाश होण्याची वेळ टिंबटिंब सांगणारा शब्द कोणता? आता या ठिकाणी पहा, जगाचा नाश होणारी वेळ सांगणारा शब्द कोणता आहे? प्रलय. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे, प्रलय काळ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, व्यासंग या शब्दातील संधीचा विग्रह पर्यायातून निवडा. आता या ठिकाणी पहा काय होतं विग्रह, वी अधिक आसंग. ठीक आहे, काय होतंय? वी अधिक आसंग व्यासंग, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी काय होतंय, वी मधील ई आणि आसंग मधील आ एकत्र होऊन काय बनतोय? ई अधिक आ या बनतोय. ठीक आहे, म्हणून काय होतंय, वी अधिक आचं व्या बनतंय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, शुद्ध लेखनाच्या दृष्टीने योग्य शब्द पर्यायातून निवडा. आता या ठिकाणी पहा, आपण गतिमान या शब्दासाठी उत्तर पाहिलं होतं. काय झालं होतं, जेव्हा त्याला एखादा दुसरा शब्द जोडला गेला होता तेव्हा मूळ शब्दाला असलेली दुसरी वेलांटी बदलून पहिली वेलांटी झाली होती. या ठिकाणी देखील प्राणी या शब्दाला काय आहे, दुसरी वेलांटी आहे, परंतु जेव्हा त्याला पुढे संग्रहालय हा शब्द जोडला जाईल तेव्हा काय होईल, प्राणीमधील नीची वेलांटी आहे ती दुसऱ्यावरून पहिल्या वेलांटीवर येईल. ठीक आहे, म्हणजे काय होईल, प्राणी संग्रहालय, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, किळस, वीट, तिटकारा या भावनांचे वर्णन कोणत्या रसाने केले जाते? आता या ठिकाणी पहा, किळस, वीट, तिटकारा हे दाखवायचं असेल तर कोणता रस वापरतात? बीभत्स रस वापरतात. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, जर भजन असेल, भक्तिगीत असेल तर शांत रसाने, जर आईची माया दाखवायची असेल तर करुण रसाने, आणि जर एखादी भयानक गोष्ट दाखवायची असेल तर भयानक रसाने. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, प्रयोग ओळखा, तिचे भाषण लिहून झाले. आता या ठिकाणी आपण प्रयोग कसा ओळखतो? जेव्हा क्रियापदाचं रूप हे कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलतं तेव्हा कर्तरी, कर्माच्या लिंगवचनानुसार बदलतं तेव्हा कर्मणी. ठीक आहे, आणि दोन्हीनुसार बदलत नसेल तर भावे प्रयोग. ठीक आहे, मग या ठिकाणी काय होतंय, तिचे, ती हे काय कर्ता आहे, भाषण कर्म आहे आणि लिहून झाले हे काय क्रियापद आहे. जर या ठिकाणी आपण काय केलं, तिचंच काय करूया, त्यांचे भाषण लिहून झाले, म्हणजे या ठिकाणी तिचेच अनेक वचन जरी केलं तरी देखील क्रियापदाचं रूप बदललं का? नाही बदललं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी कर्तरी नाहीये, मग काय असणार आहे? कर्मणी असेल. ठीक आहे, काय पाहूया, भाषणचं अनेक वचन करूया. तिची भाषणे लिहून झाली, या ठिकाणी झालेच झाली होतंय, म्हणजे या ठिकाणी कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय, म्हणजे या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहेच. परंतु या ठिकाणी जेव्हा लिहून झाले, करून झाले, एखादी गोष्ट पूर्ण झाली अशा प्रकारची रचना असेल तर तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? समापन झालेलं आहे. म्हणजे काय, कर्मणी प्रयोगामध्ये समापन झाल्यामुळे या ठिकाणी समापन कर्मणी हा प्रयोग असणार आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 30, वृत्तामध्ये लघु अक्षर अर्धचंद्राकृती चिन्हाने दाखवतात तर गुरु अक्षर कोणत्या चिन्हाने दाखवतात? आता या ठिकाणी पहा, लघु अक्षर हे यू ने दाखवतात. ठीक आहे, अर्धचंद्राकृती यू ने दाखवतात, तर जे गुरु अक्षर असतं, जे दीर्घ अक्षर असतं ते आडव्या रेषेने दाखवतात. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला या प्रश्नांची PDF हवी असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करायचं आहे. व्हिडिओ खाली 50 PDF अशा कमेंट झाल्या की तुम्हाला त्याची लिंक कमेंट्समध्ये पिन करून दिलेली असेल. ठीक आहे, त्यामुळे जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर व्हिडिओ खाली PDF असं कमेंट नक्की करा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 31, स्वार्थी वाक्य ओळखा. आता मित्रांनो स्वार्थी वाक्य काय असतं? ज्या वाक्यामधून फक्त काळाचा बोध होतो त्या वाक्याला काय म्हणायचं? स्वार्थी वाक्य म्हणायचं. म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीमधून फक्त काळाचा बोध होतोय अशी रचना असेल तर त्या ठिकाणी स्वार्थी वाक्य असणार आहे. मग या ठिकाणी आज सुट्टी असावी असे या ठिकाणी वी वान शेवट होतो त्या ठिकाणी विद्यार्थी, आज सुट्टी द्या आज्ञार्थी, आणि आज सुट्टी आहे म्हणजे काय, फक्त काळाचा बोध होतोय की आज सुट्टी आहे म्हणून या ठिकाणी स्वार्थी. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 स्वार्थी वाक्य आहे. तर पहिलं कोणतं आहे? विद्यार्थी, आणि दुसरं आज्ञार्थी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 32, अतिशय उतावळेपणाच्या वृत्तीसाठी खालीलपैकी कोणती म्हण योग्य असेल? यावर आपण आधी देखील प्रश्न पाहिलेला आहे. कोणती म्हण असते? काल मेला आणि आज पितर झाला. ठीक आहे, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 33, रिकाम टेकडा हा टिंबटिंब भाषेतील शब्द आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, रिकाम टेकडा हा शब्द आहे तो मराठीमध्ये गुजराती भाषेतून आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 34, आजीकडून दिवा विझला गेला यातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, आजीला कडून हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे शब्दयोगी अव्यय कोणत्या या वाक्यामध्ये? कडून. मग हे कडून कोणत्या प्रकारचा आहे? तर या ठिकाणी पहा, हे कडून काय दाखवतंय की गोष्ट कोणाकडून घडली. ठीक आहे, म्हणजेच काय, गोष्टीचं कारण कोण हो, म्हणजे या ठिकाणी कडून हे कशाचं काम करतंय? करणवाचक शब्दयोगी अव्ययाचं काम करतंय. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो हेतुवाचक कधी असेल? तर एखादी गोष्ट का केली यासाठी जर साठी किंवा प्रित्यर्थ यासारखे शब्दयोगी अव्यय आले तर त्या ठिकाणी हेतुवाचक. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 35, दोन वाक्यांना किंवा दोन शब्दांना जोडणाऱ्या शब्दसमूहाला काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा आपण काय पाहिलं होतं, नामाला जोडून येणारं काय असतं? शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, वाक्यामध्ये फक्त भावना व्यक्त करण्यासाठी वापरण्यात येणारं केवल प्रयोगी अव्यय, वाक्यामधील क्रिया कशा प्रकारे घडली, कधी घडली हे दाखवणारं क्रियाविशेषण अव्यय आणि दोन वाक्यांना किंवा दोन शब्दांना जोडून नवीन वाक्य तयार करणारं काय? उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 36, परमेश्वराविषयी भक्ती आणि पवित्र वातावरणाचे वर्णन यामध्ये कोणता रस आढळतो? आता या ठिकाणी पहा भक्तिगीत किंवा पवित्र वातावरण दाखवण्यासाठी कोणता रस वापरला जातो? तर या ठिकाणी शांत रस वापरला जातो. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 37, ओ हा स्वर टिंबटिंब आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, ओ कसा बनतोय? ओ बनतोय अ अधिक उ किंवा उ ने बनतोय, म्हणजे काय, दोन स्वर एकत्र येऊन ओ हा स्वर बनतोय, म्हणजे कोणत्या प्रकारचा असणार आहे? संयुक्त स्वर असणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ऱ्हस्व कोणते? ज्यांचा उच्चार करण्यासाठी कमी वेळ लागतो ते कोणते? ऱ्हस्व. ज्यांचा उच्चार करण्यासाठी जास्त वेळ लागतो ते कोणते? दीर्घ. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 38, माळी या शब्दाचे अनेकवचनी रूप काय होईल हे खालील पर्यायातून शोधा. आता मित्रांनो माळीचं अनेकवचन काय होतं? माळीच राहतं, काय बदल होत नाही, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. परंतु जर आपल्याला विचारलं की माळीचं सामान्य रूप काय होतं तर काय होणार आहे? सामान्य रूप म्हणजे काय असतं, तर एखाद्या शब्दाला प्रत्यय लागण्यापूर्वी त्या शब्दामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? त्या शब्दाचं सामान्य रूप. मग माळीला चा हा प्रत्यय लावायचा असेल तर काय होईल? माळ्याचा होईल. मग काय होईल? माळ्या हे काय त्याच्यामधील माळी या शब्दाचं सामान्य रूप आहे. ठीक आहे, सामान्य रूप देखील लक्षात ठेवा. पर्याय 1 मध्ये काय दिलेलं आहे? सामान्य रूप दिलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 39, जे क्रियापद सकर्मक आणि अकर्मक दोन्ही प्रकारे वापरले जाते त्या क्रियापदाला टिंबटिंब क्रियापद असे म्हणतात. आता मित्रांनो जे क्रियापद सकर्मक आणि अकर्मक दोन्ही प्रकारे काम करते त्याला काय म्हणायचं? उभयविध क्रियापद म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2. द्विकर्मक म्हणजे काय? एखाद्या वाक्यामध्ये दोन कर्म असतील तर त्याला काय म्हणायचं? द्विकर्मक क्रियापद. संयुक्त कधी असेल? जर एक धातुसाधित असेल आणि दुसरं सहाय्यक क्रियापद असेल तर तयार होणार क्रियापद कोणतं? संयुक्त क्रियापद. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 40, अखेर दरोडेखोरांनी सर्वांना हूल दिली या वाक्यातील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? आता मित्रांनो या वाक्यामध्ये वाक्प्रचार कोणता आलेला आहे? हूल दिली किंवा हूल देणे म्हणजे काय, तर चकवणे, फसवणे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 41, खेडे हा शब्द टिंबटिंब आहे. मित्रांनो खेडे, एक खेडे अनेक खेडी, म्हणजे खेडे काय एकवचनी आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो ते खेडे म्हणतो म्हणजे ते खेडे काय, लिंग कोणतं आहे त्याचं? नपुंसक लिंग आहे आणि ते पर्यायामध्ये नाहीये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, आपुलकी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. मित्रांनो आपुलकीचा विरुद्धार्थी शब्द दुरावा. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 43, न्याय विरुद्ध अन्याय, पर्याय 3. या प्रकारचे देखील प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, माणसाजवळ समाधान असले पाहिजे, योग्य पर्याय निवडा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जवळ हे कोणत्या प्रकारचं शब्दयोगी अव्यय आपल्याला ओळखायचं आहे. जवळ काय दाखवतंय? ठिकाण दाखवतंय, स्थळ दाखवतंय, म्हणजे काय हे स्थलवाचक शब्दयोगी अव्यय आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 45, काकांचा नरेश शेवटी रडला या वाक्याचा प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी पहा, काकांचा नरेश या ठिकाणी नरेश हा कर्ता आहे आणि रडला हे काय क्रियापद आहे. नरेशच्या जागी जर अश्विनी असते तर काय झालं असतं? काकांची अश्विनी शेवटी रडली, रडलाच रडली झाली असती. म्हणजे या ठिकाणी काय होतंय, क्रियापदाचं रूप आहे ते कर्त्याच्या लिंग आणि वचनानुसार बदलतंय, म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग आहे आणि या वाक्यामध्ये कर्म नाहीये, म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, अकर्मक कर्तरी होणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, लग्नासाठी मला मनाजोगा कुर्ता मिळाला या वाक्यात आलेल्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो शब्दयोगी अव्यय कोणते कोणते आहेत? साठी आणि जोगा. साठी काय हेतुवाचक, हेतुवाचक पर्यायामध्ये आहे का? नाहीये. आणि जोगा काय, जोगा म्हणजे काय, योग्यता दाखवत आहे की मला जसा हवा होता तसा, म्हणजे काय योग्यतावाचक. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे, पर्याय 2, जोगा हे योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 47, खालीलपैकी कोणता शब्द पोर्तुगीज भाषेतून मराठी भाषेत आलेला आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, खास करून फळं आणि पालेभाज्या ह्या कुठून आलेल्या आहेत? पोर्तुगीज भाषेतून आलेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, बटाटा पोर्तुगीज. ठीक आहे, पर्याय 3. प्रश्न क्रमांक 48, ई कारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन या कारांत होते, या नियमात बसणारा शब्द निवडा. आता मित्रांनो पाहिलंय आपण आधी पण, ई कारांत स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचन या कारांत होतं. उदाहरणार्थ काय, सुई सुया, बाई बाया. ठीक आहे, त्याचप्रमाणे चांदणी चांदण्या. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. विहीर अकारांत आहे, याचं रूपांतर कसं होणार आहे, विहीर विहिरी. हत्ती हत्तीच राहतं आणि पक्षी पक्षीच राहतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49, लहान दिसणाऱ्या कुस्तीपटूने मोठ्या कुस्तीपटूला सहज टिंबटिंब वाक्य पूर्ण होण्यासाठी योग्य वाक्प्रचार निवडा. आता मित्रांनो हरवणे यासाठी कोणता वाक्यप्रचार आलेला आहे, धूळ चारणे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे, धूळ चारली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 50, गणेश हा शब्द टिंबटिंब शब्द आहे. आता पाहिलं होतं आपण, जर एखादा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत आला तर त्याला काय म्हणणार, तत्सम शब्द. आणि गणेश हा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीत येतोय म्हणून हा काय तत्सम आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
तर मित्रांनो, हे होते आजचे 50 सराव प्रश्न. जर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं आली असतील किंवा सर्व प्रश्नांची उत्तरं आमच्याकडून समजली असतील आणि योग्य प्रकारे माहिती मिळाली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि विचारलेल्या या प्रश्नाचं उत्तर द्या. प्रश्न आहे, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? या ठिकाणी पाणी व्यवस्थित पहा. पर्याय आहेत जल, कर, कमळ आणि चिखल. तर मित्रांनो, यापैकी कोणता पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ते कमेंट करून सांगा. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल आणि व्यवस्थित ऐकला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. त्याचबरोबर जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि व्हिडिओमधील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित समजली असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करण्यासाठी तसेच इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे प्रश्नोत्तरे दररोज सोडवण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर अपडेट्स यांची माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.